दंडवत. मायबाप हो, अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला गीतेमध्ये अनेक प्रश्न विचारले, परंतु आठव्या अध्यायात तर त्यांनी प्रश्नाचा कहरच केला. एकाच श्लोकामध्ये त्यांनी 7 प्रश्न विचारले. काय म्हणतो तो? ते म्हणतं, देवा किम तत् ब्रह्म किम अध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतम च किम प्रोक्त मधिदैवम किम उच्यते आदि यज्ञ कथम कोत्र देहेस्मिन मधुसूदन प्रयाण कालेच कथम नियोशी नैतात्मबी. ते मला ब्रह्म म्हणजे काय, किम तत् ब्रह्म, अध्यात्म म्हणजे काय, किम अध्यात्म, कर्म म्हणजे काय, किम कर्म पुरुषोत्तम, आदिभूतम, आदिभूत म्हणजे काय, आदिदैव म्हणजे काय, आदियज्ञ काय आणि प्रयाण कालेचं कथम. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला त्याने शेवटी. ते म्हणला, देवा मरतानी मला तू प्रयाण कालीच कथम नियोशी नेतात्मबी, मग मला तुमचं स्मरण शेवट कसं होईल? त्यांनी श्रीकृष्ण महाराजानं अर्जुनाला सांगितलं, अर्जुना ब्रह्म काय आहे? अक्षरम ब्रह्म परमम, ब्रह्म हे अक्षर आहे आणि परमश्रेष्ठ आहे. अक्षरम ब्रह्म परमम, आणि त्याच्या स्वभावाला अध्यात्म म्हणतात. स्वभाव अध्यात्म उच्यते. आणि भूत भावत भव करो विसर्ग सर्व कर्म संज्ञित आदिभूतम शरोभाव पुरुषस्याधिदैवतम आदियज्ञ हमे मात्र देह देह मुतानो. आणि शेवटच्या त्याच्या महत्त्वाच्या प्रश्नाला उत्तर देताना श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना यम यम वापिम स्मरम भावम तेज त्यांचे कलवरम तम तमेव कौंते सदा तद्भाव होता. म्हणजे जर शेवटी आपल्याला मरताना जसा ज्याचे स्मरण होईल त्या भावाला आपण जातो. मग आणि आणि आपल्याला स्मरण कशाचं होतं माझ्या बाबा? जो संसारामध्ये आपण राहिलो तर त्या संसारामध्ये आपण जे आयुष्यभर केली गोष्ट त्याचं स्मरण आपल्याला शेवटी येते. एखाद्यानं चांभाराचा धंदा केला असेल तर तो चांभाराचाच आठवण त्याला येणार शेवटी. आणि एखादा आमदार राजकारणी असेल त्याला ते राजकारणाचंच येणार शेवटी. परंतु ज्यानं परमेश्वराचं चिंतन केलं, ज्यानं हरिनाम घेतलं, त्यालाच फक्त हरिनाम येईल, नाही तर दुसऱ्याला येणं शक्यच नाही. यम यम वापिन स्मरम भावम ते त्यांचे कौलेराम तम तमेव ती कौंते सदा तद्भाविता. त्यामुळं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुन सांगितलं, अर्जुना तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मरिद्धचे मयर्पित मनोर्बुद्धीर मामेव शेष संशयम. त्यासाठी तू माझं स्मरण कर, तू माझे युद्ध बी कर आणि युद्ध करत असताना स्मरण कर. युद्ध म्हणजे संसार करत असताना पण माझं स्मरण कर, मला कुठंही विसरू नको, असं श्रीकृष्ण महाराजांनी त्याला सांगितलं. श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सांगितलं. त्यामुळं आपण आयुष्यामध्ये केव्हाही परमेश्वराला विसरायचं नाही. आणि न जर विसरलो आपण, जर परमेश्वराचं चिंतन सदोदित केलं तर निश्चितच आपल्याला शेवटी परमेश्वर आपल्याला आठवतील आणि आपण त्यांच्या भावाला प्राप्त होऊ, त्यांच्या स्थानाला प्राप्त होऊ, अशी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.